आयज प्रेस घेऊन कारण म्हणजे आमचे मुन्सिपालिटीचे दोन तीन इशू आशिल्ले ते आम्ही आमदार सांगेचा आमदार हाज्या फुड्यान मागितले आणि सरांनी ते एक दीस यू डी कडल्यान अपॉइंटमेंट घेतली आणि सगळे कौन्सिलर घेवन मिटींग फिक्स केली पहिली ला वेन्सडे आम्ही सांची मिटी आशिली ती म्हणून सगळी गेली एक मेन इशू म्हणजे आश टाउन हॉल नोव्हेंबराक डेमॉलिश केले ताजे एक कॉमर्शियल प्रोजेक्ट जात असे म्हणून सराचेर डिमांड केलं की आम्हाला ते कॉमर्शियल प्रॉजेक्ट झाले विथ पार्किंग आणि आमचा सेकंड इशू आशिल् तो आमचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डी मी मेन्टेन्स आल्या इज एक मेंटेनंसा इश्यू केला ते आम्ही ग्रान्स सँक्शन करते म्हणून आणि आम्ही जो डॅव्हलपमेंट फायब्स आयवाडाच तो आमच्या अडीच कोटी सेक्शन झालेप्रुवल गवलो असा म्हणून हा माझ्या मनात काळजातल्या सर आमचा सांगेचा आमदार सुभाष पळदेस हा इनिशिएटीव घेऊन केले असा म्हणून हा सरांचे चढात च धन्यवाद करता सर मुखाले बदल हा सांगता जसे आमच्या चरपर्सनं सांगले की आम्ही युडी मिनिस्टर बाब श्री विश्वजीत राणे ह्यांना मेळपास गेले ताणी आता बरे भाषे वेलकम केले तसेच आमचे सर सुभाष फळदेसई आणि अपॉइंटमेंट फिक्स केली हा म्हणून देटा कारण की सांगेचे जेव्हा म्यूनसिपल्टीचे इशू जाता आमका कौन्सिलरांना विचारतात लोक की या मॅटराचे किती झालं म्हणून ते मॅटर आम्ही जे ज्वलंत जे मुद्दे आशिल्ले ते आम्ही आम्ही युडी मिनिस्टरा मेळे घेऊन गेले आणि तितले मुद्दे जे आमच्या चरपर्सन सांगले तितले मुद्दे मांडले ताजे व्यतिरिक्त आम्ही हॉस्पिटलाचे मुद्दे मांडले ज्या हॉस्पिटलात स्टाफ कमी असतात आम्ही तसेच पी एच सीची ओ ममता काकोडकर तिकाय घेऊन गेले ती इश्यू आश्चर्य पीएचसीचे ते बी सगळे डिस्कस झाले म्हणजे नवे हॉस्पिटल इनॉग्रेट करत प्रॉब्लम असतात इशू असतात तिथले ते इश्यू रिसॉल्व्हजेरूय डिस्कशन झाले नवे स्टाफ एम्प्लॉयड करजेरू इश्यू झाले ते युडी मिनिस्टरांनी मन सारखे उत्तर दिले तशेंच जातले जातीत भितर बेगीन काम करचे अशें ताणें उत्तर दिल्लें आसा तशेंच माझ्या वॉर्डात वॉर्ड नंबर आठांचे वेलनेस सेंटर एक जाता त्या वेलनेस सेंटरचे जावन आतां थोडे म्हणजे ऑलमोस्ट एक वर्ष जात असं ते कॉम्पिटिशन ताज्याही भितर आता याही एक स्टाफ दोन तीन कमी आशिया तो स्टाफ घेऊन युडी मिनिस्टरान परमिशन दिल्लें आसा So, हो ले ले, आ, आ, सो अशे जे आमचे थोडे इश्यूज आशिल्ले ते आम्ही युडी मिनिस्टराकडे उलयले थ्रू आमचे आमदार सुभाष सो इश्यूज सॉर्ट आऊट झाले ते पायपलाईन भूरात सॉर्ट आऊट जाते पहिले हा चढात युडी मिनिस्टर बाब श्री विश्वजित रणे यांचे दव बरं करू म्हणतात तसेच आमदार श्री सुभाष फळदेसईचे दर करू म्हणतात कारण की आमचे जे हे मुद्दे असतात जरी आम्ही कौन्सिलर्स असले आणि आम्ही काय स्टेट फॉरवड मिनिस्टराकड्या अप्रोच ना ताणं हो सगळं अरेंजमेंट करून दिला आणि आमचे सगळे मुद्दे वर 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 भर आम्ही त्याच्या पुढे डिस्कस केले आणि ते मुद्दे आता पायपलायनी भूर असा फटॉट जातो म्हणून मुखालजीकडे मागता की ताण कोण चार दिस पहिले सर सुभाष फळदेसाई घराकडे व्हिजीट मारली आणि सरात सांगले सर आमची डिफिकल्टी असा हा अर्जंटली गेले की गेल्याच सराव बसरावड्या लोक आलो आणि सरन बाय बय इव्हनिंग की ते सांगतो अर्जंट चार पासना येला येऊ इव्हनिंग पाव म्हणून चारपासून आमचे कौन्सिलर घेऊन पोटी गेले आणि गेल्या उपरात चार कळले की अपॉइंटमेंट गेला एवढी जातं डिस्कशन तिघे झाली आणि एवढी विश्वजित राणे सरावडे पर्सनली डायरेक्ट आमचे जे व्हिव असले ते मांडले आणि त्याने सांगले की आमचे तीन सांगले ते आपण मी सँक्शन करतो म्हणून अर्जंटली आपल्या अर्जंटली रेझोल्युशन घेऊन जाणार आहे म्हणून आज आज, आज आम्ही मिटिंग घेली असा स्पेशल मिटिंग आणि आम्ही रेझोल्युशन घेणं फाल्या आमचा सीओ डायरेक्टली असं म्हणून आमच्या डीएमए मेटलो हां त्या त्या मिटिंगेक आमच्या बरोबर आमचं डीएमए असले सुभाष सर असलो आणि मुन्ना सर असलो तसंच आमचा एक म्हणजे मिनिस्टर असलो त्यांना डायरेक्ट सर हॅल्थ हॅल्थ ऑफिसर आली आणि त्यांना उलय असताना डिस्काशन आमच्या हॉस्पिटलाचे लोक हॉस्पिटल इनॉग्रेट करून इनॉग्रेट करून म्हणून बेस्ट आवाज जाता पण हॉस्पिटल इनॉग्रेट करत असताना जायते इक्विपमेंटाची गरज असते आणि आम आमच्या विश्वजित राणे सरांनी सांगला हल्थ की जे इक्विपमेंट गरजेन जायत ते पहिले पोरन्यानं तिघे दोन काय आमकां न्यू इक्विपमेंट घालतो आणि आमच्या ते मांडले बऱ्या भाषे आणि इक्विपमेंट सगळ्या इक्विपमेंटा बरोबर ते जो टेक्निशियन असतो त्याने ट्रान्स दिलं हा सर सुभाष सराचे आणि आमच्या विश्वजित राणे सराचे धन्यवाद म्हणतात देवांना आरोग्य आयुष्यभर दिसून म्हणतात